कोकणात आपण जागा पाहतोय. या जागेच्या जवळपास डॉक्टर, मेडिकल, शाळा आणि आपल्याला लागणाऱ्या सर्व गोष्टी सहज अवेलेबल होतील अशा ठिकाणी म्हणजेच मार्गताम्हाणे मार्केट जे आहे चिपळूण गुहागर हायवे या ठिकाणी आणि अशाच मार्केटच्या जवळपास आजची आपली नवीन प्रॉपर्टी असणार आहे. फार्म हाऊसकरिता छोटा प्लॉट, सरकारी मोजणी झालेला आणि रोड टच, मार्केटपासून जवळच असलेला आजचा हा आपला नवीन प्लॉट आज आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत. मार्गताम्हाणे मार्केट हे चिपळूण किंवा चिपळूण रेल्वे स्टेशनपासून पंचवीस किलोमीटर इतक्या अंतरावरती चिपळूण गुहागर हायवेवरती आहे आणि इथून पुढे आपली ही आजची प्रॉपर्टी आहे. वेळणेश्वरकडे जाण्यासाठी मार्गताम्हाणेवरूनच चिपळूण वेळणेश्वर हायवे आहे. या हायवेला लागूनच म्हणजेच चिपळूण गुहागर हायवे किंवा मार्गताम्हाणे मार्केटपासून अवघ्या दीड किलोमीटर इतक्या जवळच्या अंतरावरती ही प्रॉपर्टी आहे. आणि आजच्या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला फार्म हाऊस तसेच लोकवस्तीसुद्धा आहे. तर पाहूया आपली आजची नवीन प्रॉपर्टी. पण त्याआधी अजून तुम्ही WE R Kokan या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कोकणात येणाऱ्या नवीन प्रॉपर्टीच्या अपडेट्स मिळवा, कारण आपल्या या चॅनलवरती गुहागर, चिपळूण या ठिकाणी असलेल्या सर्व प्रॉपर्टीज आणि क्लिअर टायटल प्रॉपर्टीज तुम्हाला अवेलेबल होतात. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा आहेत, त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. गाव मढाळ, तालुका गुहागर या ठिकाणी असलेली आपली ही बावीस गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, जी चिपळूणवरून आपण हेदवी, वेळणेश्वर किंवा गणपतीपुळेकडे जाण्यासाठी ज्या हायवेचा वापर करतो त्याच हायवेवरती ही आपली बावीस गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे आणि ती मार्गताम्हाणे मार्केटपासून फक्त दीड किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. रोड टच अशी ही जागा आणि या जागेला रोड फ्रंटेज हा ऐंशी फुटाचा आहे, जो एक मोठा रोड फ्रंटेज आहे. या रोडवरून डायरेक्टली आपली गाडी आपण या प्लॉटमध्ये नेऊ शकतो. या जागेची सरकारी मोजणीसुद्धा झालेली आहे.
लाल मातीचा टेबल असा हा प्लॉट आहे. रोडवरून आपल्या या प्लॉटमध्ये एंट्री केल्यानंतर आपण कार पार्किंग करून या ठिकाणी आपण आपले कोकणी पद्धतीचे कौलारू घरसुद्धा बांधू शकतो व उर्वरित जागेमध्ये आपण लागवड करू शकतो. मातीचा असा प्लॉट असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही आंबा, काजू, फणस, नारळ, सुपारी व इतर सर्व प्रकारची फळझाडे तसेच फुलझाडे लावून या ठिकाणी आपला स्वतःचा फार्म हाऊस डेव्हलप करू शकतो. पाण्यासाठी या ठिकाणी आपण बोरवेलसुद्धा करायची गरज लागेल. इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय हे आपल्या प्लॉटला कनेक्टेड आहे. या जागेची सरकारी मोजणीसुद्धा झालेली आहे. क्लिअर टायटल आणि एकच सातबारा असलेला हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. आणि हा ॲग्रिकल्चर प्लॉट जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुमच्या नावे शेतकरी पुरावा असणे गरजेचे आहे आणि ते जरी तुमच्या नावे नसेल तरी ते आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो. ऐंशी फुटाचा फ्रंटेज आणि आयताकृती शेपमध्ये हा प्लॉट आहे आणि पूर्णपणे टेबल, तोही लाल मातीचा. मुंबईहून तुम्हाला डायरेक्ट ट्रॅव्हल्स किंवा बसने यायचे असेल तर डायरेक्टली या प्लॉटच्या जवळूनच ट्रॅव्हल्स तसेच बसेस जातात. चिपळूण रेल्वे स्टेशन हे पंचवीस किलोमीटर इतक्या अंतरावरती असून तिथूनसुद्धा तुम्हाला एस टी बसेस मार्गताम्हाण्यापर्यंत अवेलेबल होतात व तिथून लोकल ट्रान्सपोर्ट हे अवेलेबल आहे. गुहागर बीचकडे जाण्यासाठी तुम्हाला मार्गताम्हाण्यावरूनच स्ट्रेट गुहागरकडे जावे लागते, जे या स्पॉटपासून पंचवीस किलोमीटर. तर इथून पुढे वेळणेश्वर, हेदवी, गणपतीपुळेकडे जाण्यासाठी तुम्हाला याच रोडचा वापर करावा लागतो. वेळणेश्वर हे साधारण वीस किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. तर अशा या प्लॉटमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल आणि हा प्लॉट तुम्हाला व्हिडिओमध्ये आवडला असेल, तुमच्या बजेटमध्ये असेल तर नक्की या प्लॉटची साईट व्हिजिट करा. साईट व्हिजिटसाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही. स्टेशनवरून किंवा गुहागर किंवा चिपळूण बस डेपोवरून तुम्हाला free of cost site visit करून देतो. साईट व्हिजिट केल्यानंतर या जागेचे पेपर्स तुम्ही व्हेरीफाय करू शकता. आम्ही हे व्हेरीफाय केलेले असतात आणि तेही क्लिअर टायटल असल्यामुळेच आम्ही ह्या प्रॉपर्टी सेल करण्यासाठी घेतो. हा प्लॉट जर तुम्हाला आवडला आणि साईट व्हिजिटनंतर या प्रॉपर्टीची खरेदी खत तसेच सातबारा पूर्ण तुमच्या नावे होईपर्यंत आम्ही तुम्हाला सर्व्हिस देतो. या जागेच्या लीगल गोष्टी सर्व क्लिअर आहेत. एकच सातबारा आणि तोही क्लास वन. सरकारी मोजणी झाली असून जागेच्या हद्दीवरती सिमेंट पोलचे डिमार्केशन केलेले तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल.
संपूर्णपणे फ्लॅट जमीन असल्यामुळे आणि लाल मातीची असल्यामुळे फार्म हाऊसकरिता ही एक उत्तम जागा तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आपल्या या प्लॉटला लागूनच काही फार्म हाऊससुद्धा आहेत, ज्यामध्ये प्लांटेशन केलेले या व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला पाहायला मिळेल. ही व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघितलीच असेल, पण अजूनसुद्धा तुम्ही we R कोकणला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा ॲग्रिकल्चर बावीस गुंठ्याचा प्लॉट हा पूर्णपणे द्यायचा आहे. पार्शली यापैकी कोणताही एरिया द्यायचा नाही आहे. म्हणजेच पाच गुंठे, दहा गुंठे अशा प्रकारेमध्ये ही जागा विकायची नाही आहे. जी काय आहे ती पूर्ण बावीस गुंठे सातबाऱ्यावरती असल्यामुळे ती पूर्ण जागा सेल करण्यासाठी आहे. तर तुम्ही लवकरात लवकर आपला या साईट व्हिजिटचा प्लॅन करा आणि आम्हाला दोन ते तीन दिवस अगोदर नक्कीच कळवा. या जागेची एकूण किंमत आहे वीस लाख रुपये व ती थोडीफार निगोशिएबलसुद्धा आहे. तर ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये हे व्हिडिओ शेअर करा. Thank you.